नमस्कार मंडळी, मी Deepali gawai. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गावाकड मी गावाकडे आलेली आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि गावाकडचं लोणचं कसं बनवते, कसं पद्धत आहे बनवायची ते तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. चला तर लोणचं बनवायला चालू करूया. रात्रीचं लोणचासाठी आंबे आणून ठेवले. ते रात्री लोणचासाठी आंबे आणले होते, तर रात्रभर आम्ही पाण्यामध्ये ठेवले होते. पाण्यामध्ये ठेवल्याने आंबा खराब होत नाही. मग सकाळी आम्ही काय केलं, व्यवस्थित आंबे पुसून घेतले कॉटनच्या कपड्याने. पुसून झाल्याच्यानंतर पप्पाने मस्त छोटे छोटे पीस केले त्याचे आंब्याचे. आणि अशा प्रकारे जर लोणचं बनवलं तर वर्षभर असं टिकतंय, खूप छान पण बनतंय. आणि मसाला अगोदरच माझ्या मम्मीने बनवून ठेवला होता. त्यांनी तुम्हाला हव्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता पीसेस. मस्त छोटे छोटे पीस बनवून घेतले. आणि जो बाकूर आहे तो मम्मीने माझ्या भर जो आंबा आहे ना त्याचे छोटे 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 पीस करून घेतले. आणि मी नेहमी गावाकडूनच लोणचं बनवून नेते. म्हटलं दुकानातलं कसं बनतंय कसं नाही, त्याच्यासाठी आपण आपलं घरी बनवून खाल्लेलं परवडलं. आणि दरवर्षी मी ने <clears throat> नेत असते याच्यामधून गावाकडूनच लोणचं. आणि म्हणतात ना, बाहेरचं जर विकत घेतलं ते टिकत पण नाही आणि नको वाटतंय. आपलं आपलं थोडं का होईना पण तेच खायचं. आणि माझ्या मुलाला पण खूप आवडते लोणचं, शाळेमध्ये पण ते नेत असतात टिफिनवरती. मग मी दरवर्षी एक भरणी लोणचाची घेऊन जात असते. त्यासाठी मग मी जाणार होते म्हणून आईवडिलांनी माझ्या मम्मी पप्पांनी लोणचं म्हटलं बनवून घेऊन जावा. आणि लोणचं मस्त सॉरी छोटे छोटे पीसेस करून घेतले. पीसेस करून झाल्याच्यानंतर मस्त त्याच्यामध्ये बाखूर माझी मम्मी भरत होती. आणि एक एक भरणी भरली होती, अजून दोन भरण्या बाकी होत्या. मस्त व्यवस्थित एक एक फोड त्याच्यामध्ये भरून ठेवली. आणि नंतर तुम्ही आठ दिवसांनी तेल गरम करून पण टाकू शकता. जेवढं उंच दिसतंय ना ते भरलेली भरणी पूर्ण असं दबतंय खाली, म्हणजे नरम होतंय. आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं, नंतर परत मग आठ दिवसांनी खायचं. पूर्ण छान लागतंय आणि मुरतंय पण लोणचं. तुम्ही नक्की असं ट्राय करा. आणि तिखट टाकलेलं नाही त्याच्यामध्ये, आमच्याकडे तिखट बनवत नाही. आणि तुम्हाला जर हवा असेल तर मी तुमच्या मस्त व्यवस्थित लोणचं भरून घेतलं. आणि तुम्हाला मी दावणार आहे समोर, ही माझी भाची आहे. काल पडली, तिच्या नाकाला लागलं होतं. तिला लय आवड होती, मी मोबाईल पकडून बसले तर म्हटलं तिचं थोडंसं शूट करावं. आणि मोबाईल दिला नाही तर रागं रागं बघत होती. आणि ही मोठी आहे, तिला माझ्याच हातानं टकलं करायचं होतं, मीच तिचं टकलं केलं आहे. आणि ती बोलली मला पण दाव तुमच्या व्हिडिओमध्ये आत तू. आणि ज्या कोळी उरलेल्या होत्या मी म्हटलं आता ह्या कोळी वाया कशाला जाऊ द्या, याची सुपारी बनवून घेऊया. मग पूर्ण कोळी काढून घेतल्या, त्याच्यावरचे जे कडक साली त्या सगळ्या काढून घ्यायच्यात आपल्याला व्यवस्थित. काढून झाल्याच्यानंतर काय केलं, छोटे छोटे त्याचे पीसेस करून घेतले. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी मी टाकलेला आहे, जाऊन बघा.
कोळीची सुपारी कशी बनवायची. छोटे छोटे पीस करून घेतले आणि मस्त स्वच्छ धुवून घेतले आणि गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचे. शिजून झाल्याच्यानंतर मस्त वाळून वाळू घालायचे. आणि माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर हा कोळीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा.